नमस्कार, baramati live YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बा आज मी आलेलो आहे बारामती तालुक्यातील कारखेल या गावामध्ये. कारखेल गावामध्ये सध्या नवीन बार चालू झालेला आहे. त्याच्यामुळे कारखेल गावामध्ये नागरिकांमध्ये खूप ग्रामपंचायती संदर्भात खूप मोठे संभ्रमाचे वातावरण आहे. तरी कारखेल गावचे विद्यमान सरपंच सौ वैशाली अरुण रणसिंग यांच्याशी यांच्याशी आज आपण संवाद साधत आहोत. तर या बारबाबत ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच प्रथम नागरिक या नात्याने त्यांची काय भूमिका आहे ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मॅडम, यूट्यूब चॅनल बारामती लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. तर याबाबत आपली काय भूमिका आहे- राहील?
मी अथवा पा मागील सरपंच ग्रामपंचायत या उदय पॅलेस नावाचे रेस्टॉरंट आणि बार साठी कोणतेही अधिकृत ना हरकत दाखला दिला नाही, परवानगी पत्र दिले नाही.
तरीही ते चालू आहे असे नागरिक सांगतात, बोलतायत. तर आता तुमची पुढील भूमिका काय राहील?
कारखेल गावचे बियर बार अं, कारखेल गावचे बार सुरू असलेल्याबाबत माहिती मिळताच याबाबत ग्रामपंचायत कारखेल कडून कायदेशीर अं, कारवाई करण्याबाबत पोलीस प्रशासन सुपा, राज्य उत्पादन शुल्क विभाग बा दौंड यांना कळवण्यात आले आहे. सदर ग्रामपंचायत कारखेल यांच्या कारखेलकडून पाठपुरावता पाठपुरावा घेण्यात येत असून याबाबत लवकर कारवाई न झाल्यास गावातील माहिती महिला वर्ग व तरुण वर्ग यांना विचारात घेऊन सरपंच या नात्याने आंदोलन वरिष्ठ अधिकाऱ्यांना कार्यालयासमोर करण्यात येईल.
म्हणजे यांनी त्यांचे कर्तव्य पूर्ण बजावलेले आहे. राज्य उत्पादन शुल्क दौंड विभाग आणि पोलीस प्रशासन विभाग सुपा यांच्याशी त्यांनी लेखी स्वरूपात अ, तशी माहिती कळवलेली आहे. मॅडम, तुम्ही यात बारामती लाईव्हसाठी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.